शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आज दिनांक 14 जून 2025चा व्हिडिओ आहे. डबल बाटा केशर आंबा, बिझनेसमन श्री नरसिंग व्यंकट इंगळे सर, सरांचं पिंपरी चिंचवडमध्ये फ्रूट मार्केट आहे. सरांनी त्यासाठी तोतापुरी आंबा आणि केशर आंबा घेतलेला आहे. तर सरांचं जे आता तोतापुरी आंबा आहे तो 500 आंबा, त्याचबरोबर त्यांचे मित्र जे आहेत ते पण बिझनेसमन आहेत श्री महादेव दत्तू भोसले. तर सरांनी केशर आंब्याबरोबर इतर फळझाडेही घेतलेले आहेत. आता राजापुरी जातीचे असेल, त्याचबरोबर विदेशी परदेशी ज्या जाती म्हणतो आपण त्या पण घेतलेल्या आहेत. त्यामध्ये B33, B13, Nagaland yellow, Tom Askin अशा व्हरायटी पण घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इतर फळझाडेही. आता केशर आंबा जो आपण लोडिंग करत आहोत हा सधन पद्धतीनं 12 बाय 6वरती लागवड, एकरामध्ये 650 रोपं लावताना आपण डबल बाटा केशर आंबा लावतो आहे, जो 2 कुईवरती बांधलेला असतो आणि जिची वाढ चांगली फास्ट मिळत असते आणि येणाऱ्या वर्षातच आपण झाडाला 2 किलोपर्यंत आंबा धरू शकतो. 2 ते 5 किलोपर्यंत आंबा धरता येतो, कारण रोप जमिनीत लागली की झपाट्यानं वाढते. 2 कुईवरचं कलम असल्यामुळं आपल्याला ही जी रोपं आहेत ही जी वाढ झपाट्यानं. संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत, पाऊस तर तुफान आहे, बघू शकतो आपण. पण आपली जी नर्सरी आहे ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळं रोपं आपल्याला लागवडीपासून आणि सांगितलेल्या वेळेत मिळत असतात. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. व्हिडिओ माझ्या साध्या सोप्या भाषेत असतात, चॅनललाही लाईक करा, त्यामुळे असे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. यानंतर आपण इथलाच तोतापुरी आंबा इंगळे साहेबांचा लोडिंग करणार आहोत. बघू शकतो थप्पी लावण्याचं काम कसं असते, अशा प्रकारची थप्पी लावायचं काम चालू आहे. बिझनेसमन श्री नरसिंग व्यंकट इंगळे सर, त्याचबरोबर त्यांचे मित्र बिझनेसमन महादेव दत्तू भोसले सर, मुक्काम पोस्ट राजुरी धाराशिवसाठी सरांनी केशर आंब्याबरोबर इतर फळझाडी लोडिंग. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण केशर आंब्याची माहिती घेऊया. केशर आंबा जर म्हटलं तर हा आपल्याला फास्ट वाढ आणि प्रत्येक वर्षी उत्पादन येणारा कोकणातील प्युअर केशर आंबा आहे. बघू शकतो आपण रोपं सिलेक्शन करून दिली जातात. अशा प्रकारे ही एकमेव नर्सरी आहे महाराष्ट्रातली जिथं आपल्याला स्वतः कलमं बांधलेली आहेत. बघू शकतो आपण अशी कलमं बांधून ही जी रोपं आहेत ही मदर प्लांट पण बघू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आता वेळ आहे आपल्याकडं, तर मदर प्लांटही दाखवतो. असे आपण 35 एकरच्या बॉर्डरला सर्व मदर प्लांट लावलेले आहेत सर्व फळझाडाचे. मग त्यामध्ये जांभळ असेल, आंबा असेल, लिंबू, पेरू, चिकू, संत्री, मोसंबी, फणस या सर्व झाडांचे जांभळीपासून सर्व झाडं जे असतील फळझाडे त्या सर्व झाडाचे मदर प्लांट असल्यामुळं आपल्याला खात्रीची रोप मिळते, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं आहे. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, 250 कामगार आहेत, 40 कोटीची उलाढाल आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच. रोपाची किंमत 200 रुपये. डबल बाटा 5 किलोच्या बॅगमधील रोप बघू शकतो आपण. रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. त्याचबरोबर केशर आंबा पुढच्या वर्षी आता जे इंगळे साहेब किंवा भोसले सरांना मी नियोजन दिले ह्याच्यावरती पुढल्या वर्षी यांना आंबा चांगला धरता येणार. आणि आता रोप लागवडीपासून सर्व मार्गदर्शन दिलेलं आहे. आता केशर आंबा लोडिंग झाल्यानंतर आपण तोतापुरी आंबा लोडिंग करणार आहोत. जो तोतापुरी आंबा कच्चा विकला जातो, चवीला गोड असतो आणि त्याला आपण राघव आंबा म्हणतो, कारण त्याला पानं कमी आणि फळं जास्त असतात. कोल्हापूरमध्ये गंगावेश म्हणून जी बाजारपेठ आहे इथं आपल्याला हा आंबा मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आलेला बघू शकतो आपण. त्याचबरोबर मी तोतापुरी आंबा बऱ्याच ठिकाणी दिलेला आहे, शेतकरी बंधूंनी चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. यानंतर आपण तोतापुरी आंब्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. बघू शकतो आपण आपल्याकडं 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. त्यामध्ये बुटकी लोटन असेल, मलेशियन डॉर्फ, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DTTD, त्याचबरोबर इतर फळझाडेही मिळतील. लिंबू असेल, बारमाही लिंबू, चिंच PKM, आवळा नरेंद्र 7, नरेंद्र 4, अंजीर, पुन्हा अंजीर असेल, कॅलिफोर्निया अंजीर असेल, अशी सर्व रोपं मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.